नमस्कार मंडळी, मी Omkar Madage आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे नाणेघाटमध्ये. नाणेघाटमध्ये जाऊन आपल्याला थोडंफार फुटेज घेणार आहे आपण. जर तिथं आपल्याला माहिती सांगायला जर कोणी भेटलं तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येते, त्याच्यामुळे मी पण उत्सुक आहे. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा जीवधन किल्ला आहे खरं तर, जीवधन किल्ल्याची बॅक साईड आहे ही. आणि तुम्ही बघू शकता सनसेटचा हा टायमिंग. त्याच्यानंतर तुम्ही पुढं बघितलं तर हा वारडी डोंगर मानला जातो, पण त्या वारडी डोंगराच्या बरोबर तुम्ही बघू शकता एकमेकांची सावली एक नंबर दिसते ते. सिंहाचं तोंड आहे असं वाटते, मस्त वाटते ते सावल्या पडलेल्या. आणि लवकरच आपण आता नाणेघाटकडे जाऊ आणि नाणेघाट जरा बघू, तिथं काय आपल्याला माहिती भेटते का. इथं आपली गाडी आणि चलो.
तर इथे आपल्याला एक बाबा भेटले, त्यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेऊयात आता.
सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं इथं मी गाईडचं काम करतो. नाणेघाटाची, जीवधनगडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या गडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती देणार. तुमचे 5-7 मिनिटे मी घेणार आहे, सगळी माहिती देणार आहे. तेव्हा तुम्ही खूप लांबून आलाय, म्हणजे आपल्याच सह्याद्रीच्या पट्ट्यातूनच आलाय, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या जन्मभूमीमध्ये आलाय. जीवधनगडाच्या पायथ्याला, नाणेघाटाच्या माथ्यावर आला. प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. नाणेघाट म्हणजे काय? इथं पण नाणेघाट पहिला नव्हता, इथं काही नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जाणं किंवा मुंबईहून पुण्याला असा रस्ता या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये कुठेच नव्हता, कुठेच नव्हता त्या काळामध्ये. आणि मग त्यावेळी राज्य होतं सातवाहनाचं. गौतमीपुत्र सातकर्णी राजा नागणेकर आणि शिमुख नावाचा सासरा आणि 3 मुलं, असं राज्य त्यांचं त्यावेळेला चालेल असायचं. कधी? पहिल्या शतकामध्ये, पहिल्या शतकामध्ये 2023 वर्षापूर्वी. आणि मग त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण, उपराजधानी असायची जुन्नर. मग आता बडोद बंदर, नालासोपारा, मुंबई, कल्याण, नाणेघाट, जुन्नर, नगर, नेवासा मार्ग जर त्यांना पैठणला जायचं असेल तर या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यांमध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानी किंवा नालासोपाराला, मुंबईला जाता येईल. आता लोणावळा खंडाळापासून तिकडे 12 मावळ आहे, तिथपासून अशा डोंगर दऱ्यात लोणावळा खंडाळा रस्ता आपला आता झालेला आहे, माळशेज आता झालेला आहे, खडाळा आता झालेला आहे, जव्हार आता झालेला आहे, कसारा आता झाला आहे, शेवट तिकडे कांचनपर्यंत. हे सगळे घाट आत्ता फुटले 15-20 वर्षामध्ये. त्या काळामध्ये इथं पुन्हा मुंबई करणारा रस्ता नव्हता. त्यावेळेला इथं घाट एकही फुटलेला नव्हता. आणि त्यावेळेला राज्य होतं सातवाहनाचं. गौतमीपुत्र सातकर्णी राजा म्हटले, म्हणजे आईचं नाव सांगणारं राज्य असणार आहे. गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी शिमुख नावाचा सासरा आणि तिरुमल असं राज्य त्यांचं त्यावेळेला चाललेलं असायचं. पण त्यांची राजधानी असायची पैठण आणि उपराजधानी असायची जुन्नर. आता नालासोपारा बडोद बंदर, नालासोपारा मुंबई कल्याण, जुन्नर नगर नेवासा असं पैठणला तिथं रस्ते नसायचे. म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडं बौद्ध भिक्षुक लोक असायचे, म्हणजे आजचे आपले ठेकेदार. ते बौद्ध भिक्षुक लोकांपैकी नाना गुणा नावाचे दोन इंजिनियर ठेकेदार असायचे. मग त्यांना सगळ्या ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या, लोणावळा खंडाळा पलीकडे पासून तिकडे कांचनबारीपर्यंत सगळ्या घाट डोंगरदऱ्या दाखवल्या. तर तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता म्हणून. आता तो नाना सगळीकडे फिरून आला, सगळीकडे फिरून आला, पण त्यानं कुठंच घाट फोडायला पसंती केली नाही. आणि तो इथं नाणेघाटामध्ये आलेला आहे. नाणेघाटामध्ये येऊन त्याने काय पाहिलंय, हा असा कारचा दगड म्हटला जातो याला, बघा धागे गेलेला दगड पाहिला त्याने इथं, रेषा काढला का भिंत तयार होते, असा दगड त्याने सोपा दगड पाहिलाय आणि नाणेघाट फोडायला घातलाय कधी पहिल्या शतकामध्ये. आता घाट फोडत असताना त्यांनी खाली एक विहीर काढली, शिंगराची विहीर किंवा शिंगरूचा पठार म्हणून आजही खाली प्रसिद्ध आहे. 50 बाय 50ची विहीर आहे त्या काळात. आणि मग तो त्याने घाट फोडायला घातली पासून. आता घाट फोडत असताना त्याला काय कुठून बाहेरून मटेरियल आणायचं नव्हतं, हे दगड काढायचे आणि हीच बसवायचे. आता इथं थोडंसं अवघड आहे याला, मग इथून खाली जर तुम्ही चालला तर तुम्हाला वळणाचे रस्ते, इकडे जायचं आणि पुन्हा इकडे यायचं आणि इकडे जायचं आणि पुन्हा इकडे यायचं. आणि 5-5 मिनिटाला त्यांनी पाण्याच्या कुंड्या काढून ठेवल्या. आपण दोन वळण करून गेला का लगेच पाणी प्यायला आपल्याला. 12-12 फुटाच्या पाण्याच्या कुंड्या, स्वच्छ पाणी फिल्टरच्या पाण्याचा, अशा कुंड्या काढत काढत तो इथपर्यंत आलेला आहे. हे विश्रांतीगृह केलं, इथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या. ती एक पाण्याची कुंडी, छोटासा विश्रांतीगृह आहे. इथं 2 पाण्याच्या कुंड्या आहेत, हनुमंताची मूर्ती आहे. इकडे वर रांजण आहे. रांजण म्हणजे त्या काळाचा तो जकातीचा रांजण म्हटलं त्याला, म्हणजे आजचा आपला टोल नाही, जकातीचा रांजण आहे. गणपती बाप्पा शंकराची पिंड आहे. परत 6 कुंड्या आहेत पाण्याच्या आणि इथं समोर इथं लेणी आहेत वरती. असं सगळं नाना करत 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 आला, मग सातवाहनांना जाण्या येण्याचा मार्ग सोपा झालेला आहे. मग त्यांच्या काळामध्ये तिकडं बडोद बंदर नालासोपारा चुकून तो कर जमा केला जायचा आणि तो कर आणून कुठं रांजणामध्ये जमा केला जायचा आणि मग तो त्याचं संरक्षण म्हणून वरती जीवदान किल्ल्यावर ठेवला जायचा. असा त्यांचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यांचा तर झालाच झाला, कमीत कमी त्यांना जाण्या येण्याचा मार्ग तर सोपा झाला, पाय जळगाव आहे ना, पण ते जाता यायला लागलं. पण या मार्गाला इथं प्राचीन व्यापारी मार्ग म्हटलंय. मग इथं प्राचीन व्यापारी म्हणजे महाराष्ट्रातला, भारतात, जगातले लोक व्यापारी इथं यायला लागले, कारण कुठे रस्ते नसायचे. मग तुमचे कुठला कुठला का व्यापार असो ना, तुमचा मसाल्याचे पदार्थ असेल, कपडे असतील, कडा धान्य असेल, काय असेल तो व्यापार, सोनं नाणं असेल, काय असेल तो व्यापार, पण तो सगळा इथून चालायचा. आणि तो बैल, घोडे, गाडवं, टोनगे, बैल याच्यावर चालायचा. आता पुण्याकडचे जर व्यापारी आले तर तिथं माळरान असेल, त्या माळरानामध्ये गोण्या ठेवायचे. पहिला गोण्यांचा व्यापार असायचा आणि मग त्या गोण्या लादल्या जायच्या, 5 किलोमीटर खाली पोच केला जायचा. खालचे व्यापारी आले मुंबई, नालासोपाऱ्याचे, त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, त्या वर आणल्या जायच्या आणि बैलगाडीमार्फत उपराजधानीला म्हणजे जुन्नरला त्या पोच केला जायच्या. असा हा व्यापार चालू असताना नागनिका राणीचं राज्य म्हणजे भरभराटीला आलेलं राज्य होतं त्या काळात. पहिली राणी होऊन गेली असेल तर ती नागनिका आणि दुसरी राणी असेल तर ती आपली जिजाऊ मासाहेब. मध्यंतरी अनेक राण्या झाल्या पण त्या त्यांचे हे नाही. मग तिच्या काळामध्ये तिनं चांदीचं नाणं काढलं होतं त्या काळामध्ये नागनिका राणीनं. नाण्याची पैदास म्हणलं तर नाणेघाटामध्ये झालेली, हे लक्षात घ्या. मराठीचं मूळ म्हणजे नाणेघाट आहे.
नाण्याची पैदास, मग तिथं तिच्या नावाचं चांदीचं नाणं काढलं आणि तेव्हापासून नाणी पैदा झाली. मग ते नाणं प्रत्येकाने येणाऱ्यानं राजनात टाकायचे तेव्हा वरती यायचे ना, खाली टाकायचे तेव्हा खाली जायचे. असा थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला आहे का एका दिवसाला 2-3 वेळा चांदीच्या नाण्याने रांजण भरला जायचा. आता आपली किती शहरं येऊ द्या, नाशिक येऊ द्या, पुणे येऊ द्या, मुंबई येऊ द्या, एक वेळ सुद्धा रांजण भरू शकत नाही. कारण नाणं म्हणजे काय मोठं नव्हतं, नाण्यासारखंच असणार आहे. मग इतकी लोक त्यावेळेला येत होते. तुम्हाला सांगायचं राहिलं, इथं आल्यावर तुम्हाला काय नाही दगडाचे फोटो काढायचे, इथं मंदिर नाही, गंगा वाहत नाही. पण जरी पाण्याची गंगा वाहत नसेल तरी इथं माणसाची गंगा वाहणारा काही दिवसापूर्वीचा हा घाट होता. रांजण 2-3 वेळा भरायचं सोपं होतं का ते? मग किती लोक येत असतील. आणि मग त्याचं संरक्षण, या नाण्यांचं संरक्षण किंवा काय त्याच्यात पडणारं संरक्षण म्हणून वरती त्याच काळामध्ये यांनी वरती जीवधन किल्ला तयार केला होता. जीवधन किल्ल्याला जुन्नर दरवाजे, कल्याण दरवाजे, जीवादेवी मंदिर, शंकराचं मंदिर, गणपती मंदिर, सगळीकडे तट बांधले, 30 बाय पाण्याची हौद आहे. आणि असं अशी गुफा तयार केलेली, अशी 50 फुटे 70 फूट उंची, 150 फूट आतमध्ये अंधारामध्ये टॉर्च लावून आपल्याला आतमध्ये बघावं लागत आहे. मग रोज यातलं काही साठलं जाईल या राजनातलं, ते वरती नेऊन ठेवलं जायचं. आणि त्याचं नाव काय ठेवलं त्यावेळेला? जीवधन, जीवाला लागणारं धन ते वरती ठेवलं जायचं म्हणून त्याचं नाव जीवधन. हा नानानी घाट पडला म्हणून त्याचं नाव नाना घाट, किंवा नागनिकरांनी म्हणून त्याचं नाव नाना घाट, किंवा नाना टाकायचं म्हणून याचं नाव नाना घाट. आता इथं ट्रॉफिक वाढायला लागली, बैल चालतात, घोडे चालतात, टोणगे चालतात, खचरं चालतात, आणि मग रस्ता तर केवढा आहे, मग खालून येणारे तेवढे, वरून येणारे तेवढे, इथं ट्रॉफिक वाढायला लागली. आणि मग नागनिकरांनी असा विचार केला की आपण एखादा जर याला पर्याय म्हणून अजून एक घाट फोडला तर कमीत कमी बाकीचे लोक तिकडनं जातील ना. मग शेजारची दरी पलीकडची रिलिंग केली जातात तिथे, मग तो घाट त्या गुणाला फोडायला दिलेला आहे. <coughs> गुणाने पण असाच रांजण गणपती सगळं करून ठेवलं, पण ते खाली 5 किलोमीटरवर का खाली ठेवलं त्यांनी, का या घाटातला कर वरती घेतला जायचा आणि त्या घाटातला कर खाली घेतला जायचा, म्हणून त्यांनी ते करून ठेवलं आणि घाट फोडायला घेतलाय. आता घाट फोडत असताना त्याचा दगड असा सोपा नव्हता, त्याचा पक्का आणि काळा दगड होता, तरी पण तो 70% घाट फोडत फोडत आलेला आहे. आणि नंतर तो कुठेतरी मानसिक बळानं आर्थिक बाबीनं कमी पडला, त्याच्यात घाट तो फोडायला लागला नाही त्या काळामध्ये 30 फुटाचा भाग इकडे राहून गेलेला आहे. आणि मग नंतर ब्रिटिश सरकार येते, ब्रिटिश सरकारनं लक्षात घेतं की आपण हे मोठाले घाट फोडण्यापेक्षा लोणावळा झाला, खंडाळा झाला, तिकडे कांचनबारीपर्यंत हे घाट फोडण्यापेक्षा हा 30च फुटाचा भाग फोडायचा राहिला ना, 70 फूट तर खाली फुटलेला आहे, खाली पायथ्याला तर गाड्या येतात ना, हा जर 30-40 फुटाचा भाग जर आपण जर फोडला तर इथं पुन्हा मुंबई जवळ होऊ शकते ना. मग ब्रिटिश सरकारनं पुण्यातली एक फडके म्हणून कंपनी होती, त्यांना तो उरलेला घाट फोडायला दिला. आता फडके कंपनीवरून फोडत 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 खाली पुण्यापर्यंत चालली. आता त्यावेळेला तिथं काय निघालं, खनिज संपत्ती काय तर निघायला लागलेली. मग गव्हर्नमेंट म्हणे आम्ही घेऊ कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे देणार नाही, वाद सुरू झाला, तो घाट फुटायचा आजपर्यंत असाच राहिलेला आहे. आज एक मशिनरी आली तर 15 वेळात घाट फोडून तयार होऊ शकतो, इतका सोपा झालेला आहे. पण इकडे कोणी लक्ष देत नाही, पुरातत्व खातं वन खातं आपल्याला इथं काही करू देत नाही. तर टाटा बिर्ला सगळ्या कंपन्या येऊन गेल्या, आमच्या स्वखर्चानं आम्ही फोडून देतो, रस्ता करून देतो, पण काय निघेल ते आम्ही घेऊ, तुम्हाला आम्हाला काही द्यायचं नाही, आमचा घाट फोडायचा नाही. तो गुणाने फोडला म्हणून त्याचं नाव गोणा घाट आहे, हा नानाने फोडला म्हणून याचं नाव नाना घाट आहे. आणि मग सातवाहनांचा राज्य संपत आले, सातवाहन राजा वयोवृद्ध झाल्यामुळे तो संपलेला आहे. मग नागनिका राणीने आपल्या 3 मुलांसह काही दिवस राज्य करायला सुरुवात केलेली आहे. ती राज्य करत असताना तिला कोणतरी तुमच्यासारखे गुरु भेटले, सांगितलं बाबा तुझ्या नवऱ्याने एवढं धन कमवलं, रांजण किलोने नाही, पोत्याने नाही, रांजणाने 2-2 3-3 रांजण भरायचे दिवसाला. तरी म्हणे तुझा नवरा फुकटच गेला, त्यासाठी तू काहीतरी यज्ञ एक दान धर्म काहीतरी कर, म्हणजे कमीत कमी तुझं नाव तरी निघेल. हे सगळं तिने नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलं. आता पहिल्या 2 ओळीमध्ये तिनं देवादिकांची नावं लिहिली तिच्या. आपण पहिलं काही लिहिताना आपण देवादिकांची नावं लिहितो, पत्रिकेवर आपण पहिलं देवाचं नाव घालतो, तसं तिनं ते लिहिताना अगोदर देवादिकांचे नाव लिहिले. आणि तिसऱ्या ओळीपासून खाली तिनं किती यज्ञ केले, 18 यज्ञ केले ते नोंद लिहून ठेवले तिनं. 18 यज्ञापैकी 3 यज्ञ तिने अश्वमेध यज्ञ केले. अश्वमेध यज्ञ एकदा करायचा म्हणजे काय करावं लागत आहे, जग जिंकावं लागत आहे. जग जिंकल्याशिवाय रामायण वाचलं का, लव अंकुशाची गोष्ट वाचली का? जग जिंकून आणल्याशिवाय अश्वमेध यज्ञ केला जात नाही. असं तिने 3 यज्ञ केले, म्हणजे 3 वेळा तिने जग जिंकलंय. तिला फुकट नाही महाराणी म्हणते म्हणून 3-3 वेळा अधिक 15 यज्ञ, अशा 18 यज्ञाची नोंद तिने लिहून ठेवलेली आहे त्या ब्राह्मी लिपीमध्ये. आणि मग किती हत्तीदान, घोडेदान, गायदान, वस्त्रदान, सोनं, नाणं, पैसा, अडका किती दान केला हे सगळं तिने नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलंय. आणि मग ती वयोवृद्ध झाली ती पण संपलेली. मग जसे आपले आई वडील गेल्यावर आपण त्यांच्या मूर्त्या वगैरे फोटो वगैरे काढून ठेवतो, तशा तिथं 3 मूर्त्या कोरून ठेवलेल्या होत्या, 5-5 फुटाच्या मूर्त्या आज आपल्याला बघायला नाही, कारण मूर्ती तोडणारे राज्य आपल्याकडे काही दिवसापूर्वी होऊन गेल्यामुळं मूर्ती आज बघायला फक्त ते पाय आहेत. फक्त पहिले पाय दिसतील तुम्हाला ते शिमुक राजा होता. शिमुक राजामध्ये सातवाहन राजाचा संस्थापक होता, नागरिकांचा सासरा होता, सातकर्णीचा बाप होता, त्याचे पाय दिसतील, वरती नाव आहे त्याचं शिमुक राजा. दुसरे पाय दिसतील ते नागरिकांचे, तिसरे पाय दिसते तुम्हाला ते सातकर्णीचे. अशा तिथं मूर्ती होत्या, मूर्ती नाही आज, मूर्तीचे पाय बघायला आणि नाव आहे. आणि मग सातवाहनांचं राज्य ती पण संपले होते, त्या मुलांनी काही दिवस राज्य केलं, जवळजवळ 450 वर्ष राज्य केलं सातवाहनांनी. 450 वर्ष आपल्या आताच्या राजांसारखं नाही, 400 400 500 500 वर्ष राज्य करणारे लोक होते त्या काळामध्ये. आणि मग ते राज्य संपल्यावर मग अनेक राज्य आलेले, अनेक शाया आल्या, सगळ्या शाया माहिती आहेत आपल्याला. आणि मग सगळ्या शाया एकही इथे टिकली नाही. मग ज्याला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर 1630 साली जन्म झाला. महाराजांना सांगायची काही गरज नव्हती, जवळजवळ आईच्याच पोटात ते शिकलेले होते. आता गडकिल्ले कसे घ्यायचे, काय कसं करायचं हे सगळं महाराजांना अवगत होतं, लढाया कशा करायच्या. आणि मग महाराजांनी काय प्रकार केला, तिथं नाणी ठेवायची जागा होती, तिथं आज जीवदानला तर तुम्ही धान्य कोठार बोर्ड लिहिलेला आहे. मग महाराजांनी सगळ्या गडकिल्ल्यांना आता हा भैरवगडे, हरिश्चंद्रगडे, नवरा डोंगरे, वरड्या डोंगरे, दौंड्या डोंगरे, दौंड्या डोंगर म्हणजे इटालियाचं विमान पडलं होतं 7 जुलै 1962ला, 94 लोक त्याच्यावरती खराब झाले त्या काळामध्ये. असा तो दौंड्या डोंगर विमानाचे अवयव सुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळतात. अजून पुढे गेले हनुमानगड आहे, निमगीरगड आहे, पुढे हरसरगड आहे, माणिकडोहचं बिबट्या केंद्र आहे, पुढे लेण्याद्री ओझरकरून तुम्हाला 42 किलोमीटरचा असा मार्ग आहे. आपण जीवधनकडे, जीवधनवर महाराजांचं चांगलं लक्ष होतं, कारण कल्याणला जाण्याचा मुंबई पुण्याला जोडणारा एकमेव रस्ता हाच होता, देश आणि कोकणाला जोडणारा एकमेव रस्ता हाच होता. मग महाराजांनी चांगलं लक्ष होतं जीवधनवर. आता ज्या टायमाला महाराजांनी कल्याण लुटायला जायचं होतं त्या टायमाला इथूनच आपले मावळे गेले, महाराज नव्हते त्या टायमाला, मावळे गेले आणि इकडे कल्याण लुटलं. आता कल्याण लुटून काय आणलं होतं, सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल, त्यांनी एक लेडीज आणली होती महाराजांना दाखवायला. म्हणजे महाराज तुमच्यासाठी आम्ही एक वस्तू आणली, तिचा आपण स्वीकार करा. आपला राजा तसला होता का? स्त्रीचा आदर करणारा राजा, धर्माचं पालन करणारा राजा होता. आता त्यांनी काय उद्गार काढले होते ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिचा आदर सत्कार केला आणि तिला कल्याणला पाठवून दिली. ती कल्याणच्या सुभेदाराची सून होती. तिकडे त्यांना कळलं होतं की आपली एक मुलगी शिवाजी राजाच्या माणसाने पळवून नेली, पण म्हणे कोणी नेली? शिवाजी राजाच्या माणसाने. म्हणले तो राजा तसला नाही, आपली मुलगी आपल्याला सुरक्षित आणून देईल. आणि खरोखरच महाराजांनी तिला परत पाठवून दिली.
आहे. आता इकडे सुरत लुटायची होती. सुरत लुटायला स्वतः महाराज होते, बहिर्जी नाईक किंवा माला शिवा काशी अनेक येत होता. एक एक मावळा असा होता का दीड दीड मनाचे बोजे घेऊन गडकिल्ले चढणारा मावळा, 500-500 लोक मारणारा एक एक मावळा होता आपला. मग सगळे सुरत लुटायला गेले तिकडे. सुरत लुटून काय आणलं होतं? सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते माणिक मोती आणले होते. ते तीन मार्गाने पळवले. तीन मार्गाने का पळवलं ते? तर हे पकडलं तर हे राहील, हे पकडलं तर हे राहील, म्हणून तिकडं लोहगडच्या बाजूला लोहदरी म्हणून होती तिकडे पहिली. लोहगड नंतर ती लोहदरी वाटत तिकडून काय पळवलंय. इकडं कांचनबारीचा घाट आहे, ते चोरदरी म्हणून घाट होता, काही तिकडून पळवलंय. आणि नाणेघाटाने आणले ते माणिक मोती आणले होते. आता हे लाख लाख मोलाचे माणिक मोती लपवायचे कुठं? म्हणून जुन्नरच्या अलीकडे 5 किलोमीटर भयानक अशी पाण्याची खोल दरी असायची. म्हणजे माणिक मोती आणून त्या पाण्याच्या डोहात लपवले. त्याचा काय झाला? माणिक डोह झाला. माणिक डोहाचं माणिक डोह गाव धरण, आज बघतो माणिक डोह धरण याला नाव का पडलं असं? महाराजांनी तिथे माणिक मोती लपवले होते. महाराष्ट्रातली सगळी धरणं जून जुलैला पूर्ण भरली जातात. माणिक डोह धरण 1982ला झालंय, अजून पूर्ण भरलं नाही, भरतच नाही. 4 खोंड्यातलं पाणी जातंय. भयानक असा पावसाळा आमच्याकडे तुमच्यासारखा, पण माणिक डोह धरण बायकी पूर्ण भरत नाही. असं हा महाराजांनी तिथे हे केलेलं होतं, म्हणून त्याचं नाव माणिक डोह धरण पडलं. असा जीवधन किल्ला आहे. जीवधन किल्ला करून गेला का तुम्हाला पुरातन कुकडेश्वर मंदिर आहे, शंभूचा डोंगर आहे, प्रसन्नगड आहे, पुढे गेल्यावर आंबा अंबालिकाचा पर्वत आहे, पुढे भुतलेणी, पुढे शिवनेरी, असं जुन्नरला आलो, पुढे नारायणगड, असे फक्त तुम्ही जुन्नरला या. तुमच्या भागात जरी आलो ना आम्ही तर तुम्हाला एवढं नाही बघायला आम्हाला मिळणार. आमच्या जुन्नरला आलो तुम्हाला 10-12 गड किल्ले, 8-10 धरणं, मंदिरं, डोंगर, दर्या आणि हे काय लेणी, 700 लेणी आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये. आणि जे काय आपल्या जगामध्ये काय चाललंय, आपल्यावर कधी संकट येणार आहे किंवा त्या संकटाचं निवारण कसं करायचं, ही दुर्बीण सुद्धा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आणि असा हा सुजलम सुफलम जुन्नर तालुका आणि त्याच्यात महाराजांचा जन्म झालेला आहे. असा हा नाना गुन्हा घाटाची आणि असणाऱ्या गडकिल्ल्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. नानांनी एक घाट फोडला, गुणांनी एक घाट फोडला. आणि मग एक जसं बा नागनिकरांचा इतिहास आपल्याला अक्षरावरून काहीतरी समजला जातो, तसा नानाची 4 बोटं म्हणे इकडे तुटली होती घाट बांधता बांधता. नानाचा शिल्लक राहिला होता अंगठा, आणि मग दोघा भावाने 2 घाट फोडून झाले आणि मधला जो भाग राहिला त्याला नानाचा अंगठा म्हणतात. हा नानाचा अंगठा आहे, हा मुंबईवरून दिसतो नानाचा अंगठा. असं नाना गुणाच्या घाटाची तुम्हाला थोडक्यात मी माहिती दिली आहे. नमस्कार.
A few moments later.
तर आता आपण त्या लेणीमध्ये पाहूयात. तर इथं ते पावलं आहेत जी पहिले बाबांनी आता एक्सप्लेन केली ती. आणि हा तो शिलालेख जिथं तो शिलालेख कोरलेला आहे.
आता 5 किलोमीटर घाट खाली कोकण आणि वरती
ओहो, लय भयानक गार आहे पाणी.
हे रस्ते आता झाले. आता बोललो आपण, हे रस्ते आता झाले, त्या काळामध्ये नव्हता. त्या काळामध्ये एवढाच रस्ता असायचा आणि इथून सगळं त्या काळामध्ये कला तयार झाली.
असा हा नाणेघाट.
आता इकडे थोडंसं गेलं का इकडे शहापूर लागतंय. शहापूर इकडे तो
तुम्ही घाट बघू शकता, असा झिगझॅग टाईपचा आहे, झिगझॅग. हो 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 नाथखोळा. आणि खाली तिकडं दिसतोय तो माळशेज घाट. ते पांढरं पांढरं दिसतंय ते माळशेज घाटातून रोड येतो तो समोर, हा ते तिथं तिथं. तर एक दिवस आपल्याला हा सुद्धा ट्रेक करायचा आहे खालून वरती, हा नाणे घाटातून वरती. हे डोके बाबा आता तुम्ही बघू शकता नाणे घाटाने खाली चाललेत. आता जरा नाणेघाट उतरायची माझी इच्छा झाली वरतून पाहिल्यानंतर. आपण थोडासा नाणेघाट उतरून खाली जाऊ. आणि हा जो आहे तो नानाचा अंगठा, जे त्या बाबांनी सांगितलं, चटकते. ह्या अशा प्रकारे हा माळशेज घाट आपलं, सॉरी, अशा प्रकारे हा नाणेघाट. तुम्ही जेवढं बघत जाल खाली तेवढा रस्ता आहे. आणि हा मी तुम्हाला मागाशी लेअरिंग म्हणत होतो की ही किती भर टाकली आहे, कारण हा असा झिगझॅगच रोड आहे. असं जाऊन परत असं यायचं खाली, परत असं जायचं, परत तिथं खाली यायचं, असा रोड आहे हा. तर आता 5 वाजलेत, आता वेळ झाली ती आपली परत वर जायची. आणि वरती नानाच्या अंगठ्यावरून, ह्या नानाच्या अंगठ्यावरती जाऊन तुम्हाला मी सीन दाखवतो आणि आपल्या व्हिडिओचं एंड करतो. आणि तुम्ही इथं बघू शकता मोहळ लागले आणि मधमाशांपासून सावध राहा, त्यांना डिवचायचा प्रयत्न चुकून त्या मोहळाला डिवचायचा थोडा पण प्रयत्न करू नका, ते खूप अंगलट येऊ शकतं तुमच्या. त्याच्यामुळं अशा मधमाशांपासून सावध राहा, त्यांना त्रास देऊ नका. त्यांना जर त्रास नाही दिला तर ते आपल्याला पण त्रास करत नाही. आणि आता आपण नाणेघाट चढायला सुरुवात करतोय. परत आपण थोडंसं उतरून खाली आलतो आणि आता आपण जाऊ नाणेघाट वर चढून परत एकदा नानाच्या अंगठ्यावरती जाऊ वर. ही पहिली पायरी होती, आता सगळं सापड झाले, सगळं जीर्ण झाले. इंग्रजांनी सुद्धा काही प्रमाणात उद्ध्वस्त केलाय हा घाट. जबरदस्त. नको. आणि आता आपण वरती जाऊयात.
आणि ते रांजण. अशा तऱ्हेने आपण वरती चढून आलेलो आहे. आणि आता आपण त्या रेलिंग पाशी जाणार आहे. इकडं हा जीवधन किल्ला परत एकदा. तर मंडळी, कसा वाटला आपला नाणेघाटचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा, कारण बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ आला आहे आणि अचानक बाहेर ते डोके बाबा इथं भेटले आपल्याला, म्हणून साठी हा व्हिडिओ झाला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपण भेटूच आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.